आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
जी आपण शहाजी कॉलेज इथे हे कंदमुळांचं औषधी वनस्पती आणि फुलपाखरांना अट्रॅक्ट करणारी जी वनस्पती आहेत त्याचं प्रदर्शन, भव्य असं प्रदर्शन भरवलेलं आहे. 100हून अधिक कंदमुळेचे स्पेसिमेन्स, 150हून अधिक औषधी वनस्पती, त्यांचे सगळे डिटेल्ड इन्फॉर्मेशन, सगळं त्याचं औषधी काय गुणधर्म आहेत आणि त्याची उपलब्धता याच्याबद्दल सगळी माहिती या प्रदर्शनामध्ये आहे, उपलब्ध आहे. आणि ह्याचं मूळ उद्देश असंच आहे की let's get back to our roots. आपल्या ज्या पूर्वजांनी, आपल्या आजी आजोबा, आई वडिलांनी जे ठेवा जो जपून ठेवलेला आहे तो आपल्या पुढच्या जनरेशन्सपर्यंत, पुढच्या पिढींपर्यंत पोचावा आणि त्याचं औषधी गुणधर्माचा उपयोग पुरेपूर आपल्या पुढच्या पिढ्यांना व्हावा याचा हा उद्देश आहे. त्याचा अवेअरनेस आपल्या माध्यमातून व्हावं आणि जास्तीत जास्त लोकांनी इथे व्हिजिट करावी. कारण आमचा याच्यामागचा आणि एक उद्देश असा आहे की लोकांनी आपल्या शेतांमध्ये, कारण की आता ही जी मोठी कंदमुळं इथे दिसत आहेत आपल्याला, हे 6 महिन्यात याचं एवढं मोठं क्रॉप येतं आहे. तर आपल्या ह्या शेतकऱ्यांना त्याचं अवेअरनेस व्हावं, त्याचं प्राइसिंग, त्याची कॉस्ट पण सगळ्या मार्केटमध्ये भरपूर आहे, तर त्या हिशोबाने त्याचा अवेअरनेस व्हावा आणि जास्तीत जास्त लोकांनी त्याची लागवण करून आम्ही त्यांना सगळे टेक्निकल नोहाव, सगळं इन्फॉर्मेशन द्यायला तयार आहोत. आणि छान याच्यामध्ये सगळ्यांचं म्हणजे समाजाचा फायदा व्हावा ह्याच उद्देशाने हे प्रदर्शन भरवलेलं आहे. याच्यामध्ये कमर्शियल कुठलीही बाजू नाही आहे. इथे जोयडा आणि कर्नाटक आणि तामिळनाडू बॉर्डरवरनं पाककृती करणारी पण टीम आलेली आहे. पाककृती ह्या कंदमुळांची कशी होते ह्याचं पण तिथं प्रात्यक्षिक दाखवत आहेत आणि ते विक्रीला पण आहे तिथे. तसंच थोडे कंदमुळं इथे थोड्या प्रमाणात विक्रीला पण आहेत. तर जास्तीत जास्त लोकांनी, अर्ली बर्ड जसं म्हणतात तसं जास्तीत जास्त लोकांनी लवकरात लवकर येऊन त्याचा फायदा घ्यावा. धन्यवाद.